इथले तर बरं जावाचा मोठा असलेला. अरे घालवलं हो, ती बघ कडक कडक मित्रांनो, चिंबोरी तीन तीन, चौथा गेला.
होता पूर्वेश. तीन तीन आणि चौथा गेला हो, चौथा गेला.
ही साईज कडक, खुशी कडक कडक. तरी एक गेला मित्रांनो चिंबोरा.
ना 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 ना.
चिंबोरी भावेश गेला ना या साईडला गेला तो म्हणजे परत ती बघा मित्रांनो कुर्ली कडक कडक र. ती बघ, ती पण ती त्याने दोन कुर्ल्या कडक साईजच्या मित्रांनो. ही बघू शकता तुम्ही चिंबोरींची धमाल. हे बघा इकडे एक कुर्ली आणि हे बघा इकडे एक कुर्ली, कडक साईजची अशी कुर्ली. हे भावेश पिशवी घेऊन ये. मित्रांनो ढेंग्या बघा, ढेंग्या. हा य कडक लागलेला आहे बघा. पाणी वाढला आणि चिंबोरा बघा कसला लागलाय.
जवळ जवळ घे टाकीत.
ढेंग्या हा बघा ढेंग्या
बाहेर असं आत घेतलं मी ते
कसा. शेवटची पालून आपण करतोय. पाणी पण एकदम हो कडक.
चल जवळच आली. मारला का बोनस फर्स्ट पॉइंट पॉइंट बस बोनस
हे बघा चिंबोरा मित्रांनो, घरी जाता जाता पण आम्हाला चिंबोरी लागतात. आणि चिंबोऱ्यांच्या साईज बघा सगळी एकदम मोठी साईज चिंबोरी लागलेली आहेत एकदम.
भावेश पाला टाक.
नमस्कार मित्रांनो, जय आगरी कोली. आगरी ट्रेक चॅनलमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही आलो ते म्हणजे पगोल्याना. इकडं आपला मित्र बघू शकताय भावेश, पगोल्यांना असं बांधून घेतोय. तर 20 पगोल्या आणल्यात. त्यात आम्ही या बार परिसरामध्ये पगोल्या इकडं बघू शकताय, हा बार परिसर आहे, यामध्ये पगोल्या टाकून घेतो. अजून पण पाणी भरायची सुरुवात झाली नाही, तेव्हापर्यंत असा बांधून घेतो. 10-15 मिनिटात पाणी भरायला सुरुवात होईल. व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ खूप धमाकेदार होणार आहे. इकडं बघू शकताय पूर्वेश आणि आपला भावेश आपल्या पगोल्या आहेत, त्यांना असा बांधायचं काम करतोय. आणि असा काय आणलाय भावेश आज पगोल्या? ओल्या मुशा बघू शकताय, बेबी शार्क. हे आहेत आपले मुशांची असं ओली. ह्यांच्यावर चिंबोर आहे तो लवकर अट्रॅक्ट होतो आणि लवकर चिंबोर लागतो. बघतोय पगोल्या आणल्यात आपण 20-22 पगोले आणल्यात आणि ट्रॅप आणलेले आहेत 2-3. बघा तर आता असा बांधून घेतो आणि त्यानंतर पगोल्या टाकतो. दाखवतो तुम्हाला कशा पगोल्या मी बसवतो त्या. आणि इकडे बघा कसं आम्ही पगोल्या बसवतोय तो. आणि इकडे हा पाणी दिसत असेल, भरायची सुरुवात झाली. एक 10-15 मिनिटात इकडे पाणी भरल. आम्ही बघा पगोल्या एकदम अशा वरच टाकलेल्या आहेत, पाणी नाही तिथं. इथे एक पगोले आहे, तिकडे एक पगोले आपले आहे, ते बघा दिसत असेल. पाणी भरायला इकडे खालच्या साईडला सुरुवात झाली. आणि आपला मित्र पूर्वेश आपल्या पगोल्या आहेत त्या या छोटीशी खोशी आहे त्यामध्ये टाकून घेतो. बघू शकता या पूर्ण आपली ह्या समुद्र दर्या आहे, तर दर्याला ही जोडूनच खोशी आहे बारीकशी, आणि इथूनच वर पाणी भरतो. तर आता सर्वप्रथम या सर्व पगोल्या आहेत त्या पूर्वेश टाकून घेतोय एक एक करून.
बघू शकता ह्या सर्व आपल्याला बार परिसरामध्ये आज पगोल्या टाकायच्या आहेत ना. या बार परिसरामध्ये आज आपल्याला ही चिंबोरी पकडायची आहेत मोठी मोठी. तर बघूया आज नशिबात आपल्याला किती चिंबोरी भेटतात. सुरेश, काय वाटतं तुला, चिंबोरी भेटेल का आज?
हो.
पूर्वेशचा तर कॉन्फिडन्स भरपूर आहे. पूर्वेश सांगतो चिंबोरी भेटेलच,
बरेच दिवसातून आम्ही आलेलो आहे इथे. मागच्या वेळी पण आलेलो.
कारण इकडं बरेच दिवस झाला असेल कोण आलेलं नाही चिंबोऱ्यांना, त्याच्यामुळं चान्स आम्हाला भरपूर आहेत इकडे चिंबोरे लागायचे. हा बघू शकता, हा एक डाऊक आहे आणि पूर्ण असा हा वानले आहेत भरपूर. ह्या वानल्यांच्या जी बिलं आहेत दिसत असेल तुम्हाला, बिलांमध्ये चिंबोरे असतात मस्त असे. मित्रांनो, आता आपण पगोल्या टाकलेले आहेत. अजून आपले दोन पार्टनर आहेत, हिमांशू आणि तेजस. तर आता एक 15-20 मिनटं आपण थांबणार आहोत, त्यानंतर आपण पगोल्या उचलायला सुरुवात करू.
काय र
बघू आपल्याला किती चिंबोरी भेटतात ते तुम्हाला दाखवू या व्हिडिओमधनं. पाणी पण भरायची सुरुवात झाली ना. आपण ह्या इकडं 2 काय 3 पगोल्या टाकल्या आणि त्या उचलतोय. हे बघा, उचल. अरे हबट ढेंगे आहे, ये कुर्ली बघ कसली कडक. इकडे बघू शकताय मित्रांनो उद्घाटन, साईज साईज कुर्लीची मित्रांनो, पहिलीच आपली पगोली आणि पूर्ण कुर्ली बघू शकताय, खड्यांची कुर्ली लागलेली आहे आपल्याला. बोनी अशी मस्त आहे पण फाडली का भावेश? काढचल ढेंग्या. हा हाय आहे बघा, एक नांगेवाला. घे पिशवी घे. मस्त साईजचा असा चिंबोरा. हे बघा, एक नांगेवाला भावेशने काढलाय कचक्या. काढचल मोठा ढेंग्या काढ, एकच भेटलाय आज. हो कडक कडक, बघू दाखव इथं का कुर्ली, कडक साईजची कुर्ली बघ. नशीब आलो हो उचलाला कचक्यावनी. अरे कुर्ली कुर्ली कडक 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 साईज. एक नांगा, हिला पण एकच नांगा आहे मित्रांनो. बघू शकताय कसली कुर्ली, बिलांची कुर्ली आलेली आहे. एक नांगेवाली दोन्ही पण भावेशने घे. मित्रांनो आता इकडे बघू शकताय आपला पिंजरा आहे तो भावेश उचलतंय. बघूया आपल्या पिंजऱ्याला काय भेटतंय. आहे काय? हा मस्त साईजचा ढेंग्या आहे, ढेंग्या.
काढ चल त्याला.
आणि इकडे चल वरती आण, दाखवतो.
बाबा हे घे पिंजरा. बोल ना.
हे बघा मित्रांनो, साईज बघा चिंबोरीची, मस्त साईजचा असा लागलाय ढेंग्या आपल्या पिंजऱ्यामध्ये.
काढ चल त्याला.
हा पडल बघ, पडल बघ. मस्त साईजचा आलेला आहे मित्रांनो, दिसत असेल तुम्हाला.
हव्या ती काढ आधी. हव्या हव्या ही काढ.
बघू शकताय कुठे गेलाय तो हिमांशू. भावेश पगोली उचलायला. काढ चल. हा बघ कडक कडक साईज. आणि तिकडे पण लागलेले आहे मित्रांनो. हे बघा दोन्ही साईडला चिंबोर लागले, कडक कुर्ली. इकडे या पुढे ढेंग्या दिसत असेल तुम्हाला. साईज बघा मित्रांनो.
हे थवतं मग सुजा इथं.
मग
ही गल्ला भावे.
आणि इकडे भावे कसा खाल्ला पूर्वेश, पूर्वेश खाल्ला काढलेला आहे मस्त.
दाब दाब त्याला दाब दाब.
बोललो ना तुम्हाला दोन्ही पगोल्यात दोन चिंबोरी भेटतील. हे बघा मस्त साईजची कुर्ली दाखव इकडं पूर्वेश, कडक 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 साईज
जवळ
खाली टाकलेले आहेत.
भाव्या
अरे कडक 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 चिंबोरा मित्रांनो पिंजऱ्यामध्ये भेटलेला आहे आपल्याला.
ए भाव्या आली हान माझा आई
हानचल इकडं.
पिंजरण कसा केला की निघा ना.
हां
आणि तिकडे वरती
मस्त साईजच्या अशा पिंजऱ्यात पण आपल्याला भेटलेले आहेत चिंबोरी दोन.
आली तरी कसली
हे बघा इकडं पिंजऱ्यात. हो कडक कडक. हे य ढेंग्या ढेंगिया,
काय ये लवकर ये पिशवी घेऊन गल्ल
हे य पिशवी भावेश पिशवी घेऊन ये. मित्रांनो ढेंग्या बघा ढेंग्या.
तिकडे काय ना कुठं पुढं लागती नाही
हा य कडक लागलेला आहे बघा. पाणी वाढला आणि चिंबोरा बघा कसला लागलाय.
जवळ जवळ घे टाकीत
ढेंग्या हा बघा ढेंग्या
धर असं आत घेतलं मी ती मुकाला होईल धर
कसा लागलेला आहे मस्त साईजचा असा ढेंग्या.
आवाज नाही
हो बघा नवीन जागा पण चेंज केली आणि मस्त साईजची अशी बिलातल्या कुर्ली लागलेली आहे. हे मस्त साईजची बिलातली कुर्ली ती टाक काढ चल मोठा ढेंग्या काढ, एकच भेटलाय आज. हो कडक कडक बघू दाखव इथं का कुर्ली, कडक साईजची कुर्ली बघ.
ही बाहेर टाका
नशीब आलो हो उचलाला नाही. मित्रांनो बघू शकताय मगाशी आपल्याला ह्या दोन्ही पगोल्यात दोन चिंबोरी लागली होती. आता आपण दुसऱ्या पालवणीला आलोय परत ह्याच्यातच उचलण्यासाठी पगोल्या. तिकडे भावेश गेला ना या साईडला गेला तो म्हणजे परत ती बघा मित्रांनो कुर्ली कडक कडक र ती बघ ती पण ती त्याने एक दोन कुर्ल्या कडक साईजच्या. मित्रांनो ही बघू शकता तुम्ही चिंबोरींची धमाल. हे बघा इकडे एक कुर्ली आणि हे बघा इकडे एक कुर्ली, कडक साईजची अशी कुर्ली. हे निडगे निडगे खाली पडली तर लफडा होईल. भावेश नको रिक्स.
हेंगे असतील कुर्ल्यांचं नवर
कडक साईजची कुर्ली एक नंबर.
गडक आहे बघ काय.
बघू शकता दोन ह्याच्यात ते धर नीट जरा, दोन कुर्ल्या लागलेले आहेत. पालवण्या केल्या आणि चिंबोरी बांधतं इकडे पूर्वेश आणि हिमांशू. दाखव पिशवी दाखव बाबा. ही बघा दोन पालवण्यांची मित्रांनो चिंबोरी आपली. नुसत्या कुर्ल्या आहेत, आज कुर्ल्यांचा दिवस आहे. तुम्हाला बांधून दाखवतो आपल्याला किती भेटली ती दोन पालवण्यात. मित्रांनो इकडे बघू शकताय आपल्याला दोन पालवणीमध्ये किती लागली चिंबोरी, जवळपास 15-16 चिंबोरी लागले त्यांना. कुर्ल्या बघा साईज बघा कुर्ल्यांची, कसल्या साईजच्या कुर्ल्या आहेत. अजून आपण 1 ते 2 पालवण्या करू, त्यानंतर जाऊ घरी, तुम्हाला दाखवतो शेवटला किती आपल्याला चिंबोरी भेटेल. ही दोन पालवण्याची आम्ही बांधून घेतलेली चिंबोरी आहे ती बघा. आणि साईज बघा सर्व जास्त लागल्यात त्या म्हणजे कुर्ल्या.
यांनाच नको टाकू
हे बघा
बसव दे ना
कसली चिंबोरी आहेत.
मोठी मोठी सगळी. कुठं घेतलीस, कधी काढलीस? हो कडक कडक मस्त साईज बघा मित्रांनो.
घे घे धर तिथं.
चालू ते उचलाला तर त्या उचला चालले जात जा.
अरे देस इथं देस.
हे बघा चिंबोरा, पाणी बघा पण मित्रांनो किती झालंय. हे ये हिमांशू,
काय काढो हिच्या. अरे असं
इथली काढलीस का ती पगोली?
काढले तिकडे टाकले.
कुठं तिकडं हे आहेत.
हे सावकाश आहे म्हणजे.
हे बघा मित्रांनो कुर्लीच आहे ना पुरुष. आज कुर्ल्यांचा दिवस आहे, एकच आपल्याला ढेंग्या लागला. इकडे बघा कुर्लीची साईज. आता भावेश गेलाय, काय नाही रिकामा गेला. उचल जा ती, उचल जा,
त्याला त्याचाच फॉर्म आहे पूर्वेचा. पूर्व चिंबोर आहे आली.
जा उचल ती, सावकाश सावकाश जा.
चल घे चल.
नाही गुतली तर बरं, जावाचा मोठा असलेला. अरे घालवलं हो ती बघ कडक कडक मित्रांनो चिंबोरी 3 3 चौथा गेला.
हाय हाय चिंबोर होता पूर्वेश. तीन तीन आणि चौथा गेला हो, चौथा गेला.
ही साईज कडक, खुशी कडक कडक. तरी एक गेला मित्रांनो चिंबोरा.
ही उचल जा ती तिच्या अरे जा आई.
चिंबोरी चिंबोरी बघा मित्रांनो, पण साईज कडक. तरी एक गेला चिंबोरा आमचा, पगोली गुतली तर कडक रे.
आम्ही असली उचला तिथं लागत.
आईच्या गावात चिंबोरी कडक.
बाबा आता बाबा असे ठेवा.
टाकून घे, टाकून घे, टाकून घे, कडक एकदम. हा पुरेश कडक काम 25.
बाबा थांब इथं झाली.
आमची तशीच ठेव.
तशी ठेव, धरून ठेव. इकडे अजून हाय काय नाही, अजून आतमध्ये पगोली होती ना रे पूर्वेश?
नाही रे नाही.
काय नाही पुढं आहे.
कडक मित्रांनो बघू शकता तुम्ही, पगोलीत आली ती 3 चिंबोरी, तर एक आपला गेला मोठा साईजचा चिंबोरा.
असली तू आली वजन लागली त्याला, त्याला वाटलं डगर आहे.
हे बघा कसले ढेंगे आलेले, 2 ढेंगे. आणि इकडे बारका एक चिंबोरा, एक कुर्ली गेली म्हणत वाटतंय. घे चल, हा ये चल, सोड तिथना रशी कडक कुर्ली मित्रांनो.
ये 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 ये.
जा मी बी या करतोय.
कुठे जा?
तो
नाही जावत रे.
नाही जावं.
अरे बांधलेली असलीस तर अटकलो रशी.
आहे बघ कुठली मोठी.
कडक कुर्ली मित्रांनो, साईज बघा कुर्लीची. आता लागायला लागली ती चिंबोरी आपल्याला
आणि पूर्वेश सांगते जावाचा.
कडक साईजची. पूर्वेश बोलते घरी जाऊया, पण आताच मित्रांनो चिंबोरी आपल्याला लागतात बिलांची.
काय हो ना आता इथं जवळ घे.
कडक कुर्ली
जवळ नको पूर्वेश, बरोबर होती.
तिथं जागा करून तर टाकलेली. हा एक आहे ना.
मस्त आहे काय
हे पण ती फोराची नाही ना कुर्लीला ढेंगे.
नाही मित्रांनो, बघू शकताय कुर्ली आपल्याला.
वेगळी पिशवी आणायला पाहिजे.
कुर्लीची साईज वरती चल, वरती चल. ही बघा कुर्ली पण कडक आहे. मित्रांनो बघू शकताय आपल्याला 2 पालोनीमध्ये लागलेली ती 14 चिंबोरी आणि ही आता तिसऱ्या पालोनीची चिंबोरी दिसत असेल कसले ढेंगे लागलेले आहेत. आणि इकडे बघा आपल्याला पहिल्या पालवणीला लागलेली आहेत ती 14.
ही चिंबोरी
आणि ही बघ.
आणि ही अजून एक पालवणी आपल्याला करायची आहे, त्यानंतर आपण जाणार आहोत घरी. मित्रांनो, इकडे बघू शकता आम्ही शेवटच्या नाही बीत आहे, शेवटच्या पालवणीला सुरुवात केली.
त्याची उचलली का तुझ्या?
तिकडे गेले,
तिथे ती एक आली आहे.
कडक कडक.
तिकडे पूर्वेशने काढलेला आहे चिंबोरा, दाखवतो तुम्हाला. आहे का मोठा? हो, कडक साईज ढेंग्या साईज बघा मित्रांनो चिंबोऱ्याची. आम्ही शेवटची पालवणी आणि आज
बांधून घे डायरेक्ट टाक.
चिंबोऱ्यांचा आज काढणार आहोत ते कामच एकदम.
ए जा हिमेश उचल तिथं.
असा नाही पाला.
बघू शकता मित्रांनो कशी आज आम्ही चिंबोऱ्यांची धमाल अशी मासेमारी केलेली आहे. भरपूर अशी चिंबोरी लागलीत. आणि शेवटची पालवणी आपण करतोय. पाणी पण एकदम हो कडक.
चल जवळच आली. मारला का bonus first
हे बघा
मायला
point point first bonus.
चिंबोरा मित्रांनो, घरी जाता जाता पण आम्हाला चिंबोरी लागतात. आणि चिंबोऱ्यांच्या साईज बघा, सगळी एकदम मोठी साईज
मारा ना तुझा फॉर्म आहे.
हो मग.
चिंबोरी लागलेली आहेत एकदम.
त्याच्यात मग भावीस पाठी का
पगोली आहे, पगोली, पिंजरा नाही इथं. पगोली आहे, नीट उचल, नीट उचल. हो कडक कडक भरलेली सगळी चिंबोरी बघा, बिलातली सगळी चिंबोरी लागतात आज आपल्याला. बघू शकता मगाशी ह्याच्यात आपल्याला 2 ढेंगे लागलेले आहेत. आता किती लागतात चिंबोरी ते बघू घरी जातात. आणि ती उचल जा, त्याच्यात लागतील.
त्याचा पूर्वचाच फॉर्म आहे.
पूर्वेचाच फॉर्म आहे.
एवढा बघ कसा मारतोय.
हो ना, आल्ला हात लावतो आता मी.
बैठक बघ कसली.
घे घे गुतल बघ तिथं.
तिथं जा जा, अजून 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 जावाचा.
हा हाय हाय, हा बघा डगराट आहे, एक लागलाय तरी पण मस्त साईजचा चिंबोर आहे. हा बघा
अरे जा उचल ती आली अरे.
भावेश लाकूड तोडू नको.
भावेश जा, मस्त साईजचा लागलेला आहे चिंबोरा. इथे एक आपली पगोली आहे, ती भावेश उचलतय.
माझी सुरी आहे बघ.
तिथे असेल बघ.
हिच्या असेल बघ, नीट उचल. जा पुढं, जा पुढं.
आता संपले ना आल्या.
हो कडक बिग साईज ढेंगिया. ढेंग्या काय कुर्ली आहे? ढेंग्या बघा मित्रांनो
काय बोललो तिथं असं?
कसला साईजचा ढेंग्या लागलाय. हो कडक साईज
अरे घे ती.
हेंगे आहे रे.
ढेंग्या, मस्त
त्याला धरून टाक.
ते आपण काढली असती अजून चालू मारली असती.
कडक चिंबोरी आज लागलेले आहेत आपल्याला.
अरे
माझे गेलं तावा.
मित्रांनो आपली शेवटची पगोली आणि तिकडे त्या साईडला तो शेवटचा पिंजरा.
हा मी काढले तो पिंजरा कुठे टाकला?
तर शेवटच्या पगोलीमध्ये बघू आपल्याला काय लागतंय ते. शेवटची पगोली.
अरे बादशाह लवली बेटी कुर्ली कुर्ली.
ओ कुर्ली, कडक कडक साईज बघा मित्रांनो कुर्लीची, कडक अशी कुर्ली.
काय बोललो कुठले काय?
हे बघा
हे तो पिंजरा कुठे आहे?
कडक
इकडे आहे.
हा इतका मी पिंजरा काढला तो पिंजरा कुठे टाकला?
कडक साईजचे. मित्रांनो आज बघू शकताय आम्ही पोगोला टाकायला गेलो होतो आपले सगळे मित्रमंडळी, आणि आजची चिंबोरी बघू शकताय.
काम 25.
काम 25 केलेले आहेत चिंबोऱ्यांचा. सगळी मोठी ढेंगे आणि कुर्ले लागलेले आहेत. जवळपास 30 चिंबोरी लागले, अर्धे आमच्या पिशवीतच आहेत. ही बघू शकताय कसल्या साईजची चिंबोरी आहेत मोठी.
जवळ भावेश.
तर मित्रांनो, तुम्हाला ही व्हिडिओ जर आवडली तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन एक व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत धन्यवाद.